नमस्कार. आज नरसी नामदेव, आज एकादशी, प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संत शिरोमणी नामदेव महाराजाच्या जाण्यासाठी गेल्या विदर्भातून आणि मराठवाड्यातून जोडणारा सगळ्यात मोठा दुवा म्हणजे हा पूल आहे. या पुलाचं काम गेल्या सहा महिन्यापासून चालू आहे. ठेकेदारांनी सहा महिन्यापासून नुसतं काम हे पेंडिंगमध्ये ठेवलेलं आहे. हे काम आतापर्यंत पूर्ण झालेलं पाहिजे होतं, कारण की मराठवाड्यातून विदर्भातून येणारी सगळी लोक या रस्त्यावरून जात असतात, पण आजपर्यंत हे काम पूर्ण झालेलं नाही. त्यामुळं भक्तांची मोठ्या प्रमाणामध्ये तारांबळ होत आहे. आणि पर्यायी बघू शकता, आज भक्त एवढ्या पाण्यामधून जात आहे. येणाऱ्या काळामध्ये जर आज मोठा पाऊस झाला आणि अशा परिस्थितीत जर पावसामध्ये जर हे भक्त पाऊस आले तर याच्यामधून वाहून जाण्याची सुद्धा शक्यता आहे. आज बघू शकता, तिकडून रस्त्याने शेतामधून या भक्तांना जावं लागत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ही झालेली तारंबळ लक्षात घेता हे लवकरात लवकर काम झालं पाहिजेत, अन्यथा आम्हाला राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं एक मोठं आंदोलन या ठिकाणी उभं राहावं लागेल. याची दक्षता प्रशासनाने, सार्वजनिक बांधकाम विभागाने घ्यावी ही नम्र विनंती.
काका बातमी.